नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या YouTube चॅनलमध्ये. जर तुम्ही जास्त काळजीत असाल किंवा एखाद्या गोष्टीचा जास्त विचार करत असाल तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की ऐकायला हवा. चला तर मग सुरू करूया आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही एखाद्याला पहिल्यांदा माफ करत असाल तर तुम्ही समजदार आहात. जर तुम्ही त्या व्यक्तीला दुसऱ्यांदाही माफ करत असाल तर तुम्ही हळव्या मनाचे आहात. पण जर तुम्ही त्या व्यक्तीला तिसऱ्यांदाही माफ करत असाल तर तुम्ही या जगातले सर्वात मोठे मूर्ख आहात. आपल्या आयुष्यात सर्वात महाग वस्तू म्हणजे आपला वर्तमान काळ, म्हणजेच आपली वेळ. ती एकदा जर आपल्या हातातून गेली तर मग तुम्ही जगातील कोणतीही श्रीमंती देऊन तिला विकत नाही घेऊ शकत. म्हणून आपण आपल्या वेळेचा योग्य फायदा करून घ्यायला हवा. आपल्याला आपले विचारच घडवतात, म्हणून शब्दांवर नाही तर आपण आपल्या विचारांकडे लक्ष द्यायला हवं. या पृथ्वीवर जसं वातावरण बदलत राहतं तसंच आपल्या आयुष्यातसुद्धा सुख दुःख येत जात राहते. जास्त बोलणारा आणि हसणारा व्यक्ती जर अचानक शांत झाला तर समजून जा की तो आतून खूप दुखावला गेला आहे. व्यक्तीने कधीही स्वतःवर घमंड करू नये. वजनाने जड असणारा दगडसुद्धा पाण्यात पडल्यावर तळाशीच जाऊन पडतो. बुद्धीने पैसा कमवता येतो, पण पैशाने बुद्धी कधीच खरेदी केली जाऊ शकत नाही. म्हणून आपल्या बुद्धीचा चांगला वापर करावा. कोणीही तुमच्या हातातले यश सहज हिसकावू शकतं, पण तुमच्या नशिबाचं कधीच नाही. आयुष्यात पुढं जायचं असेल तर कोणाच्या आधारावर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. जो ज्ञानी आहे त्याला समजावू शकतो, जो अज्ञानी आहे त्यालाही आपण समजावू शकतो. पण जर तो व्यक्ती घमंडी आणि अभिमानी आहे तर त्याला कोणीच कधीच समजावू शकत नाही. त्याला फक्त वेळच समजावू शकते. म्हणून सगळं वेळेवर सोडून द्या. तुम्ही या दुनियेशी जितके खरे वागाल तितकेच एकटे राहाल. ही दुनिया खऱ्याला एकटं पाडून खोट्याला जवळ करते. जेव्हा आयुष्य तुम्हाला रडवेल तेव्हा समजून जा की आयुष्य तुम्हाला रडवत नाही आहे, शिकवत आहे. सगळं माहीत असूनसुद्धा तुम्ही चुकीला चुकीचं नाही म्हणू शकत तर मग तुम्ही तुमच्या हक्कासाठी सुद्धा कधीच नाही लढू शकत. आयुष्यात नेहमी खुश राहायला पाहिजे. कोणी आपलं आपल्यापासून दूर जात राहील तर कोणी परकं आपलं होत राहील. जो व्यक्ती तुमच्या दुःखात स्वतःचे सुख विसरून जाईल तर अशा व्यक्तीला कधीच स्वतःपासून दूर होऊ देऊ नका. आयुष्यात हळूहळू चालता चालता जर तुम्ही कधी थांबलेच नाही तर विश्वास ठेवा, तुमच्यापेक्षा वेगवान कोणीच नाही.
तुम्ही एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर नाही ओळखू शकले, पण तुम्ही त्या व्यक्तीला त्याच्या रागाच्या अवस्थेतच नक्कीच ओळखाल. जेव्हा लोक आपली वाट बदलायला लागतात तेव्हा त्याआधी ते आपल्याशी बोलायचं कमी करतात. चूक कोणाकडून होत नाही, पण चूक सुधारण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर त्याच्यापेक्षा निर्मळ मनाचा कोणीच नाही, कारण तो ते नातं वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. राग वाईट असतो, पण तो योग्य ठिकाणी दाखवायलाही पाहिजे, नाहीतर वाईट करणाऱ्याला कधी कळणारच नाही की तो वाईट करतोय आणि तो नेहमी तुमच्याशी वाईटच करत राहणार. अनुभव सांगतो की तुम्ही एखाद्यावर विश्वास ठेवा, तोच व्यक्ती पुढे जाऊन तुम्हाला दाखवून देईल की या जगात विश्वास ठेवण्यासारखं कोणीच नाही. खरा बोलणारा व्यक्ती तुम्हाला वाईट बोलू शकतो, पण तुमचं वाईट कधीच करू शकत नाही, कारण त्याच्या मनात नेहमी तुमच्याबद्दल काळजी, प्रेम, स्नेह असेल. म्हणून कोणाचं बोलणं लवकर मनावर घेऊ नका. एखाद्याने चूक केली तर तो माफीचा हकदार असू शकतो, पण शक्कल लढवून चूक केली तर तो माफीचा हकदार कधीच असू शकत नाही. आयुष्यभर खुश राहायचं असेल तर स्वतःला असं बनवा की कोणी तुमच्यासोबत असो वा नसो, तुम्हाला त्या गोष्टीचं कधीच दुःख झालं नाही पाहिजे. रात्र जेवढी काळोख असते तितकेच आकाशातले तारे हे चमचमत असतात. तसंच दुःख जेवढं मोठं असतं तितकंच देव तुमच्या जवळ असतो. तुम्ही आयुष्यात जेवढं व्यस्त असाल तेवढंच मस्त असाल. म्हणून जगाचा विचार करणं सोडून द्या. गरज पडल्यावर लोक नसलेली नातीसुद्धा जोडण्याचा प्रयत्न करतात, पण गरज संपल्यावर तीच लोक असलेली नातीसुद्धा नकोशी करतात. आयुष्यात मित्र आणि चित्र जर मनापासून बनवाल तर त्यातला रंग आणखी निरखून येईल. जर वरचा देवासोबत तुमचा संबंध चांगला आहे ना, तर हे खालचे जमिनीवरचे शत्रू तुमचे कधीच काहीच बिघडवू शकत नाही. सापाच्या दातात, विंचूच्या डंखात आणि माणसांच्या मनात किती विष आहे हे कोणी कधीच सांगू शकत नाही. यांच्यापासून नेहमी लांब राहा. सत्याला सिद्ध करण्यासाठी कोणताही हट्ट करू नका. सत्य हे वेळेवर आपोआपच बाहेर येईल. आयुष्यात दोन गोष्टींचा कधीच गर्व करू नका. एक म्हणजे पैसा आणि दुसरं म्हणजे सौंदर्य. पैसा गेल्यावर गरिबी यायला वेळ लागत नाही आणि हे सौंदर्य एखाद्या अपघातात जायलाही वेळ लागत नाही. म्हणून शरीराचे खरे सौंदर्य म्हणजे आपलं मन, त्यापेक्षा सुंदर काहीच नाही. आपलं मन सुंदर असेल ना, तर आपण गरिबातलीही श्रीमंती शोधून काढू. जर तुम्ही बरोबर असाल तर तुम्हाला रागवण्याची गरजच नाही, पण जर तुम्ही चुकीचं असाल तर तुम्हाला रागवण्याचा अधिकारच नाही.
आपलं हे जीवन संघर्ष आहे, त्याला घाबरायचं नाही तर लढवून दाखवायचं. आपली स्वप्न पूर्ण करताना एकेवेळेस झोप मोडली तरी चालेल, पण आपली स्वप्न कधीच मोडू देऊ नका. जर तुम्ही कोणाचं भलं नाही करू शकत तर वाईटही करू नका. आणि जर कोणाला सन्मान देता येत नसेल तर विनाकारण अपमानितही करू नका. जेवढं तुम्ही लोकांची काळजी कराल तेवढेच दुःखी राहाल. ज्या दिवशी तुम्ही लोकांची काळजी करणं सोडून द्याल त्या दिवसापासून लोकंसुद्धा तुम्हाला दुःख द्यायचं सोडून देतील. नेहमी शांत राहण्याचा प्रयत्न करा. जमलं तर मौन व्रत करा, कारण वायफळ बोलण्यापेक्षा मौन राहिलेलं कधीही चांगलंच. नाहीतर मोजकीच असे शब्द बोला की ते मौनपेक्षाही जास्त किमती असेल. फूल कितीही सुंदर असले तरीही फुलाची प्रशंसा हे त्याच्या सुगंधापासूनच होते. तसंच माणूस कितीही मोठा असला तरी त्याची किंमत ही त्याच्या गुणांपासूनच होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.